संतश्रेष्ठ तुकोबारायांच्या पालखी सोहळा पंढरपूर नजीक काही अंतरावर आला आणि महिला भाविकांची विठुरायाच्या दर्शनाची आस अधुरीच राहिली आहे. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासोबत तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ गावाची एक पालखी देहूतून पायी चालत निघाली होती. मजल दरमजल करत हा पायी पालखी सोहळा पंढरपूरच्या अगदी काही अंतरावरच आला होता. त्यामुळे पायी चालणाऱ्या दिंडीतील भाविकांना श्री विठ्ठलाची ओढ वाढलेली असते. काल रात्री हा पालखी सोहळा तोंडले बोंडले या गावानजीक मुक्कामी होता. पहाटे लवकरच हा पालखी सोहळा निघण्याच्या तयारीत होता. मात्र अचानक विपरीत घडलं. एक महिला भाविक रस्ता पार करण्याच्या नादात समोरून भरधाव वेगानं आलेला ट्रक पाहिलाच नाही आणि या ट्रकने समोरून जोराची धडक दिल्यानं या महिला भाविकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. उषाबाई अशोक व्यवहारे, वय साठ, राहणार सिंदफळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव असं मृत महिला भाविकाचं नाव आहे. सिंदफळ गावातून दरवर्षी या गावाची पायी दिंडी संतश्रेष्ठ तुकाराम महाराज या पालखी सोहळ्यात सहभागी होत असते आणि या सोहळ्यासाठी मागील अनेक वर्षापासून उषाबाई व्यवहारे या जात होत्या. मात्र आज पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास तोंडले बोंडले या गावानजीक पालखी सोहळ्यातीलच ट्रकने जोराची धडक दिल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे संपूर्ण पालखी सोहळ्यावर शोककळा पसरली आहे.